गंगापूर तालुक्यातील लासुर स्टेशन शिवारामध्ये रामदास भीमाजी पवार शेतकऱ्यांना अरिहंत कृषी सेवा केंद्र, पोळ कृषी सेवा केंद्र येथून पायनर मका कंपनीचं बियाणं खरेदी केलं होतं आणि हे बियाणं त्यांनी आपल्या शेतात रुजवलं. त्यानंतर या मका पिकाला एकही कणीस आलं नसल्यानं शेतकऱ्याचं प्रचंड असं मोठं नुकसान झालं आहे.
गंगापूर तालुक्यातील लासुर स्टेशन शिवारामध्ये रामदास भीमाजी पवार या शेतकऱ्यानं अरिहंत कृषी सेवा केंद्र आणि कृषी सेवा केंद्र इथून पायनर मका कंपनीचं बियाणं खरेदी केलं होतं. मात्र हे बियाणं शेतीमध्ये रुजवल्यानंतर या मका पिकाला कुठल्या प्रकारे कणीस आलं नाही, त्यामुळे हे बोगस बियाणं असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मराठवाड्याची राजधानी असलेल्या लासुर स्टेशन येथे अनेक कृषी सेवा केंद्र आहेत. या कृषी सेवा केंद्रांवरती अशा पद्धतीचे डुबलीकेट बियाणं उपलब्ध होतात तरी कसे, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडला आहे. या सर्व प्रकरणाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून तत्काळ कारवाई करण्यात यावी. जर कारवाई झाली नाही तर शेतकरी उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहे, असं रामदास पवार बोलताना म्हणाले. Aniruddha Bharadwaj, A I N news, Lasur station.